पोळ्याच्या पाडव्याला नागपूरच्या रस्त्यांवर मारबत मिरवणूक निघाली आणि नागपूरच्या पोट्ट्यांनी यंदाही मारबतीत माहोल केला. आता तुम्ही म्हणाल हे मारबत म्हणजे का होय? लाल मारबत, काळी मारबत, पिवळी मारबत हा विषय नेमका का होय? आणि मारबतच नाही तर मारबतसोबत रस्त्यांवर दिसला तो म्हणजे नागपूरचा प्रसिद्ध बडग्या. यंदा तर Trumptatya म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचा भला मोठ्या बडग्या नागपूरच्या रस्त्यांवर फिरला. तर्री पोहे आणि सावजीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या नागपुरात हा बडग्या आणि मारबत दरवर्षी पोळ्याचा पाडवा गाजवतो. सोशल मीडियावर या मारबतीची चर्चा निघते. सोशल मीडियापासून मोठ्या चॅनल्सपर्यंत या मारबतीची चर्चा रिंगते. असा हटके माहोल करणारा बडग्या आणि मारबत आहे तरी काय, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ही आहे भली मोठी काळी मारबत. या काळ्या मारबतीला मोठा इतिहास आहे. या संदर्भात काही आख्यायिका सांगितल्या जातात. इंग्रजांच्या काळात नागपूरच्या राजघराण्यातील भोसले राजांची बहीण बाकाबाईनं इंग्रजांशी हातमिळवणी केली होती. या घटनेच्या विरोधात बाकाबाईचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला होता आणि तेव्हापासून म्हणजेच अठराशे ऐंशी पासून या काळ्या मारबतीला सुरुवात झाली असं बोललं जातं. काळ्या मारबतीबाबत नागपुरात अजून एक गोष्ट सांगितली जाते. काळ्या मारबत महोत्सवाला महाभारतातील संदर्भ आहे असं काही लोक सांगतात. बालगोपाल कन्हैया जेव्हा लहान होता तेव्हा कंस मामानं पुतना राक्षसीला कन्हैयाला मारण्यासाठी पाठवलं होतं. मात्र पुतना राक्षसीला हे काही जमलं नाही. सुंदर स्त्रीचे रूप धारण करत पुतना भगवान कृष्णाला दूध पाजण्यासाठी आली होती. मात्र कृष्णाने पुतना राक्षसीलाच ठार केलं. कृष्णाच्या स्पर्शाने पुतनाला मोक्ष मिळाला. पण हे मोक्षाचं गणित गोकुळवासियांना काही माहिती नव्हतं. मग गोकुळवासियांनी काय केलं तर पुतनाला गावाच्या बाहेर नेलं आणि तिचं प्रेत जाळून टाकलं. याचप्रमाणे काळी मारबतही बाहेर नेऊन जाळण्याची परंपरा आहे अशी गोष्ट नागपुरात सांगितली जाते. काळ्या मारबतीनंतर तीन चार वर्षांनी पिवळ्या मारबतीला सुरुवात झाली. नागपूरच्या जागनाथ बुधवारी इथं तराने तेली समाजाकडून पिवळी मारबत काढली जाते. ब्रिटिशांच्या काळात लोक अत्याचाराने त्रस्त होते. या विरोधात अठराशे पंच्याऐंशी मध्ये जागनाथ बुधवारी परिसरात तराने तेली समाज बांधवांनी पिवळी मारबत उत्सव कमिटीची स्थापना केली आणि हीच परंपरा आजही सुरू आहे. काळ्या मारबतीचं हे एकशे पंचेचाळीसवं वर्ष होतं तर पिवळ्या मारबतीचं हे एकशे एक्केचाळीसवं वर्ष होतं. तर पोट्टे हो, आता विषय राहिला फक्त बडग्याचा. आता हा बडग्या काय आहे ते पाहूया. भोसलेच्या बाकाबाईनं इंग्रजांसोबत हात मिळवला होता तेव्हा या बाकाबाईच्या नवऱ्यानं कुठलाही विरोध केला नाही.
म्हणून तेव्हा नागरिकांनी काय केलं तर या बाकाबाईच्या नवऱ्याचा प्रतिकात्मक पुतळा उभारला, त्याला त्यालाच बडगा असं म्हटलं जायचं. बडग्याची मिरवणूक काढून निषेध व्यक्त केला जातो. आता यातही तुम्हाला नागपुरी अंदाज दरवर्षी पाहायला मिळतो. कोणत्या ना कोणत्या ज्वलंत विषयावर हा बडग्या नागपुरात फिरवला जातो. यंदा तर थेट बडग्याच्या रूपात ट्रम्प तात्याच नागपुरात अवतरले. ट्रम्प यांनी जो टॅरिफ भारतावर लावलाय याच्या विरोधात नागपूरकरांनी बडग्या जाळून निषेध व्यक्त केला. या बडग्याचं नाव होतं अमेरिकेचा डोम्या. अमेरिकेचा डोम्या म्हणत नागपूरकरांनी टॅरिफ धोरणाविरोधात आपला राग व्यक्त केला. तर ही आहे नागपूरच्या मारबत आणि बडग्याची भन्नाट स्टोरी. तर या मारबत आणि बडग्याबद्दल जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी न्यूज एटीन लोकमतला फॉलो करा.